तर चला, मी आज केला आहे नवीन व्हिडिओ, नवीन दिवस नवीन ब्लॉग आहे हा. आणि मी केली होती म्हणजे माझ्या फ्रेंडकडे पार्टी होती, आमची भीसी पार्टी चालते ती पार्टी होती. तर त्या पार्टीला म्हणून मी गेलेलो होतो. तर बघा इथे एवढी गर्दी आहे या पार्टीमध्ये आणि जनरली एवढीच असतात. तर म्हणजे भीसी लागली की 4 बायांमध्ये निघते. तर 60 बायांपैकी 4 बाया पार्टी देतात, मग कोणी घरी देतं किंवा कोणी बाहेर देतं. तर अशा प्रकारे आणि मी सुद्धा गेली, पण मी थोडी उशिरा गेलेली होती आणि पार्टी सुरू होऊन गेलेली होती. तर अशा प्रकारे आमची पार्टी चालते, खूप मजा येते. आणि त्यानंतर मग मी आले घरी. घरी आल्यानंतर बघा सायंकाळची वेळ आहे, सूर्य मावळत आहे, अतिशय सुंदर दृश्य आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. म्हणजे इथं तिथे असं खूप शांतता वाटते आणि खूप सुंदर वाटते. अशा प्रकारे सुरू आहे. इथे मिस्टर काहीतरी आपली गाडी वगैरे पुसपास करणं त्यांचं ते सुरू राहतं ते आहे. सोबत इथे पपईचे झाड बघा, पपईच्या झाडाला आत्ता आता म्हणजे पहिला चान्स आहे इथे पपईला पपया लागत आहे. आणि इथे लिंबू. तर अशा प्रकारे आता आपल्या इकडे फळं लागायची सुरुवात झालेली आहे. आणि आता यांचं काही ना काही सुरूच आहे पुसणं. तर अशा प्रकारे चला आता आपण जाऊया आतमध्ये. आणि त्यानंतर मग मला जायचं होतं आणखी बाहेर माझ्या फ्रेंडकडे. तर तिथे होती
तुमचं आपल्या चॅनलमध्ये कशा.
बर्थडे पार्टी. तर तिथे आता आम्ही बर्थडेला जाणार आहे, त्यासाठी म्हणून मी तयारी केलेली आहे.
हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
थोडं
तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर आता वाजले आहे सायंकाळचे 5, 6 वाजत आहेत आणि सूर्य मावळत आहे. तर ते मी दृश्य दाखवते, खूप सुंदर आहे. आणि सोबतच काहीतरी करत आहे मिस्टर. आणि घरामध्ये मी आलेली आहे, म्हणजे आता मला बाहेर जाऊन आलेली आहे. तर चला आता काय घेऊन, तू कशाला घेऊन जाते आयु सकाळी सकाळी? खूप सुंदर आहे.
तर हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ. नेक्स्ट डे होता माझ्या फ्रेंडचा बर्थडे. तर आम्ही dans practice एकसाथ करतो, म्हणजे आता डान्स आहेत तर कार्यक्रम आहे आमचा, तर त्यासाठी आम्ही डान्स वगैरे आहे. तर आम्ही 4-5 जणी मिळून एकसाथच करतो, दरवर्षीच होतं. तर तिथे होते एका फ्रेंड्सचे, म्हणजे या ताई आहेत, यांचा बर्थडे होता. तर आम्ही म्हणून त्यांचा बर्थडे आम्ही जिथे डान्सला गेलो ना, त्यांनी सेलिब्रेट केला, त्या ताईंनी सेलिब्रेट केला यांचा. आणि त्यांनी केक वगैरे घरून बनवून आणलेला होता. आणि मग आम्ही 4-5 जणींमध्ये त्यांनी केक कापला. हा इथे आहे तो आहे आमचा कोरिओग्राफर आहे. आणि मग आता तिथे काही प्रत्येकाने म्हणजे थोडंसं केकला थोडंसं डेकोरेशन करावं म्हणून प्रत्येकाने फुलं किंवा काही याच ताई आहे ज्यांच्या घरी बर्थडे होत आहे, त्या खूप मनमोकळ्या आणि म्हणजे खूप उत्साही आहेत, त्यांना छान वाटतं असा कार्यक्रम करायला. तर आता आणि ह्या जो ताई आहेत गुलाबीवाल्या, त्यांनी केक बनवून आणला. त्यांनी आम्हाला माहीत होतं पण विसरून गेलेलो होतो मग नंतर. तर अशा प्रकारे झालं होतं. तर हे बघा यांनी केक बनवून आणला आणि एका त्यांच्या घरी त्यांच्याच घरचे फुलं हे ते बघून सगळं पकडून मग आम्ही 4-5 जणांमध्ये केक वगैरे कापला. तर इथून आमची धमाल मस्ती मी तुम्हाला ओरिजिनल जशी झाली तशी दाखवते.
तुम्ही सगळ्यात आधी करा.
सुपारी का सुपारी आणते.
नाही नाही, सुपारी की राहू द्या.
सुपारी अंगठी बिंगठी काय पाहिजे का सांगा?
थांबा.
नाही नाही, सुपारी राहू द्या ना, सुपारी राहू द्या.
एक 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 आठवून आठवून घेऊनच येतात. पास झाली आरती.
हॅपी बर्थडे गाणं लावायचं का?
अरे वा,
मग काय तर वाढदिवस आहे माझा.
कोणाचा वाढदिवस राहिला तर केक घेऊन येते आज.
<laughs> पूर्णपणे होऊन जाईल.
नाही. अरे फुल द्या त्याला ना. हे आम्ही आधीच
हा.
नाही, गाणं लावू का?
हो हो, लावा लावा.
12 12 दिन ये आहे.
ते साऊंड वर लावा ना.
बरोबर लावली.
ते लाव बरं त्याच्यावर गाणं युट्यूबवर, ते त्याच्यावर लाव अक्षय.
आपलं हे आपलं सामान कुठं आहे?
तर चला फ्रेंड्स, याचबरोबर करते आम्ही व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा आणि नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. TV सुरू आहे, त्याच्यामुळे TVचा आवाज आणि माझा आवाज एकत्र होत आहे. मी बाहेरून आलेली आहे, म्हणजे बाहेरून म्हणजे मला आता कार्यक्रम होता, कार्यक्रमाला जाऊन आली. आणि तर आता मी इथं व्हिडिओ करायचं एंड विसरून गेलेली. कुठे गेली होती तरी मी तुम्हाला थोडंसं नक्की दाखवेल. तर आमच्या एक भिशीचा कार्यक्रम होता, तिथे गेलेली होती, तो व्हिडिओ मी दाखवेल. तर चला, आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा. तर बाय, असे भेटू छानशा ब्लॉगमध्ये. बाय.